19 जून 2025, वेळ रात्री 8 वाजेच्या सुमाराची. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी भागात हॉटेल रायगड समोर 3 तरुण उभे असतात. भरपूर दिवसांनी भेटल्यामुळं त्यांच्या चांगल्या गप्पा रंगल्या होत्या. पण इतक्यात अचानक मागून 5 जणांचं टोळकं येतं आणि त्यांच्यावर चाकू चॉपरने वार करायला लागतं. वार इतके भयानक असतात की तिघांना गंभीर दुखापत होते. एकाचा तर जागीच मृत्यू देखील होतो. जखमींना मिनी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात येतं. पुढे माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी धाव घेतात आणि जखमींचा जबाब घेतला जातो आणि त्या आधारावर पहाटे 6 वाजता सर्व आरोपींना अटक होते. आरोपींची नावं मस्तान कुरेशी उर्फ नन्या, समीर खान, बाबर शेख, साजिद कुरेशी आणि नासिर खान आहे. पोलिसांनी त्यांना संध्याकाळी 4 वाजता न्यायालयात हजर केलं, पण पोलिसांच्या एका चुकीमुळं त्यांचा जामीन मंजूर झाला. आता पोलिसांची ती चूक काय, आरोपींना जामीन कसा मिळाला, चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर हे प्रकरण काय याची एक थोडक्यात माहिती घेऊयात. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको बस स्थानक परिसरात नितीन संगपाळ याची अंडापावची गाडी आहे. त्यांचा मोठा भाऊ सचिन संगपाळ हा काही महिन्यांपासून पुण्यात राहायला गेलेला, पण रविवारी तो घरी आला. त्यामुळे नितीनने आपल्या भावासोबत बाहेर जेवणाची योजना केली होती. त्यानुसार तो आणि त्याचा भाऊ सचिन हे मुकुंदवाडीच्या रायगड हॉटेलवर जेवायला निघाले. त्यांच्यासोबत मित्र दत्ता जाधव सुद्धा होता. त्यांनी हॉटेलमध्ये पार्टी सुरू केली. दरम्यान काही वेळाने नितीन संगपाळ हा लघुशंका करण्यासाठी कुरेशी चिकन शॉपच्या मागे गेला. त्यावरून मालक मस्तान कुरेशी उर्फ नन्या याच्यासोबत त्याचा वाद झाला. त्यानंतर नन्या कुरेशी, समीर शेख, बाबर शेख, साजिद कुरेशी आणि नासिर खान यांनी त्याच्यावर कोयता, चॉपर आणि मांस कापण्याच्या सुऱ्याने वार केले. सचिन संकपाळ आणि दत्ता जाधव मध्ये आले असता त्यांच्यावर सुद्धा वार करण्यात आले. तिघांवर सपासप वार होत असताना काही लोकांनी आरडाओरडा केल्यामुळं टोळक्याने तिथून पळ काढला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नितीन, सचिन आणि दत्ताला मिनी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत नितीनचा जीव गेला होता, तर सचिन आणि दत्ता हे गंभीर जखमी होते. पुढे MIDC CIDCO पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसंच दत्ता जाधवच्या फिर्यादीवरून 5ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर पहाटे 6 वाजेच्या सुमारास त्यांना अटक करण्यात आली. आता इथून खरा खेळ सुरू होतो. पोलिसांनी नन्या कुरेशी, समीर शेख, बाबर शेख, साजिद कुरेशी आणि नासिर खान यांना अटक केली खरी, पण त्यांना अरेस्ट मेमोच देण्यात आला नाही. आता अरेस्ट मेमो काय असतो याची माहिती घेऊया. भारतीय दंड संहिता आणि CRPC act 1973च्या तरतुदीनुसार पोलिसांनी कोणत्याही व्यक्तीला अटक केल्यास त्याला अटकेचं कारण सांगणं बंधनकारक आहे. कोणत्याही गुन्ह्यात अटक झाल्यास आरोपीला हे सांगणं आवश्यक आहे की त्याला जामीन मिळण्याचा अधिकार आहे की नाही. जर तो जामीन पात्र गुन्हा असेल तर हे कारण तोंडी किंवा लेखी स्वरूपात सांगितलं जाऊ शकतं, पण अटक नोंद ज्याला अरेस्ट मेमो म्हटलं जातं तो लेखी स्वरूपात असतो आणि त्यावर साक्षीदारांच्या सह्या असतात. नितीन संगपाळ खून प्रकरणात पोलिसांनी अटक करताना अरेस्ट मेमोच दिला नाही आणि याचा फायदा आरोपींचे वकील अझर हुसेन यांनी घेतला.
पोलिसांनी सर्व आरोपींना संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास न्यायालयात हजर केलं होतं. त्यावेळी वकील अझहर हुसेन यांनी आरोपींना अटकेची कारणं लेखी स्वरूपात न दिल्याचं न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिलं. तसंच हे 1997च्या DK Basu विरुद्ध बंगाल राज्य केसच्या निकालात सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या टिप्पणीचं उल्लंघन असल्याचं सांगितलंय. यावर न्यायमूर्ती AR Ubale यांनी तपास अधिकारी SP Sudarshan पाटलांना विचारणा केली असता त्यांनी आपली चूक मान्य केली. त्या आधारावर न्यायमूर्ती उबाळेंनी 5ही आरोपींचा प्रत्येकी 25,000च्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला आणि अवघ्या 10 तासात आरोपींची सुटका झाली. त्याच दरम्यान या 5ही आरोपींना सातारा दरोड्या प्रकरणी गुन्ह्यात अटक करून पुन्हा न्यायालयात हजर करू अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे खरी, पण आरोपींच्या अशा सुटकेमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट आहे. तर आता पोलिसांच्या या चुकीवर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.